राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पवार कुटुंबामध्ये दरी निर्माण झाली आहे. Ajit Pawar शरद पवारांच्या विचारांपासून दूर गेले, सोबतच कौटुंबिक संबंधही दुरावलेत. अनेकदा Ajit Pawar आणि Supriya Sule कार्यक्रमामध्ये एकत्र येतात, मात्र संवाद तर दूरच, भाऊ बहीण एकमेकांकडे पाहणंही टाळतात. हा अबोला सध्या प्रकर्षानं जाणवतोय. बघूया एक रिपोर्ट. Supriya Sule अजित पवारांमध्ये अबोला, भावा बहिणीने एकमेकांकडे पाहणंही टाळलं. चार कार्यक्रमात एकत्र, मात्र संवाद नाही. बारामतीच्या पवार कुटुंबामध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी भाजपशी घरोबा केल्यानंतर दुरावा निर्माण झालाय. लोकसभेच्या निवडणुकीत नणंद विरुद्ध भावजय अशी लढत झाली आणि हा दुरावा आणखी वाढला. दिवाळीच्या सणाला एकत्र येणारं पवार कुटुंब यावेळी विधानसभेच्या निवडणुकीमुळे काहीसं दुरावलं. राजकारण एका बाजूला आणि कुटुंब एका बाजूला असं जगजाहीर सांगणारे पवार कुटुंबातील सदस्य मात्र आता सार्वजनिक ठिकाणी एकमेकांकडे पाहतही नाहीयेत. निवडणुकीच्या काळात एकमेकांविरुद्ध आरोप प्रत्यारोप केल्यानंतरही पवार कुटुंब कौटुंबिक आणि राजकीय कार्यक्रमाला एकत्र येणार हे तितकंच खरं. बारामतीच्या खासदार Supriya Sule आणि बारामतीचे आमदार Ajit Pawar हे शासकीय कार्यक्रमाला देखील एकत्र येऊ लागले. मात्र अशा कार्यक्रमात Supriya Sule आणि Ajit Pawar यांनी एकमेकांशी बोलणं टाळलेलं आहे. अकरा जानेवारीला एका कार्यक्रमात Supriya Sule आणि Ajit Pawar एकत्र आले, मात्र दोघांनीही एकमेकांशी बोलणं टाळलं. पंधरा जानेवारीला राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेत एकाच कार्यक्रमात दोघेही होते, मात्र दोघांमध्ये संवाद झाला नाही. सोळा जानेवारीला बारामतीत कृषी विज्ञान केंद्राच्या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी पुन्हा अबोला जाणवला. पंचवीस जानेवारीला इंदापुरात जिल्हास्तरीय सत्र न्यायालयाच्या उद्घाटनाच्या वेळी दोघांनीही न बोलणंच पसंत केलं. एकंदरीतच पवार विरुद्ध पवार अशा लढाईमध्ये हे कुटुंब खरोखरच दुरावलेलं दिसतंय. बहीण भाऊ वेगवेगळ्या राजकीय विचारांमुळे लांब झालेत. आता ही का रे अबोला ही स्थिती किती काळ अशीच राहणार हे पाहावं लागेल. जावेद मुलानी, zee चोवीस तास, बारामती.
Zee चोवीस तास.